मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून साहित्यप्रेमींसाठी व रसिकांना पर्वणी ठरणाऱ्या गझल दरबार या विशेष कार्यक्रमाचं आयोजन सृजन वाचन स व साहित्य सांस्कृतिक मंच कोल्हापूर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पावणे सहा वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे संपन्न होणार आहे. गझलकार, कवी आणि रसिक प्रेक्षकांसाठी एक अनोखा अनुभव देणारा हा कार्यक्रम असेल. सरवडे येथील साहित्यिक, संगीतकार, गायक प्राध्यापक संभाजी पाटील यांचा प्रसिद्ध मराठी हिंदी गझल संगीत आणि काव्याच्या संगमातून नवनव्या गझलांची जादू या कार्यक्रमाद्वारे अनुभवता येणार आहे.
रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा, रंग माझा वेगळा. कोल्हापुरातील रसिक श्रोते हो, नमस्कार. मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं सृजन वाचन साहित्य मंच कोल्हापूर यांच्या वतीनं सत्तावीस फेब्रुवारी रोजी, येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी गझल दरबार हा हिंदी मराठी गझलांचा कार्यक्रम आम्ही करत आहोत. या कार्यक्रमाचा लाभ घेण्याविषयी नम्र विनंती. या कार्यक्रमामध्ये हिंदी मराठी नव्या जुन्या आणि काही नवीन कंपोज केलेल्या गझला आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करतोय. येण्याविषयी नम्र विनंती आहे. धन्यवाद.